नमस्कार. कालचो व्हिडिओ तुम्ही बघला अशात, आम्ही आचरा खाडीर गेलेलो. माझी भावंडा वगैरे होती, काकाची दोन चेडवा होती आणि आत्याचे दोन झील होते आणि खूप धमाल अशी आम्ही केलो. ती जर व्हिडिओ तुम्ही नशात बघलास तर चॅनलवर जाऊन बघा. आणि काल खूप उशीर झालो त्याच्यामुळे काय काढूक गावला नाही आमका, थोडासा काढलो. आणि जे साड म्हणतात करपा, करप नाही, ती करपा आम्ही घराकडे घेऊन येलो. ती आता उकडून, म्हणजे आधी पप्पा आमचे धुतले, तर तुमका दाखवते कसे धुतत ते. आणि धुवून त्याच्यानंतर ती चुलीर उकडूक ठेवची आहेत आणि त्याच्यानंतर त्याचा काट निघतला. आणि उकडून झाल्याच्या नंतर त्याची जी माष्टा असतात त्या माष्टाचा कांदो टमाटो घालून सुक्या करूचा, ती रेसिपी तुमका दाखवतोय. तर भेटूया थोड्याच वेळात. आमचे पप्पा हे कालवा धुतत, अशा प्रेशरच्या पाण्याने धुवचा लागता. पाणी बघ किती काळा काळा झाला. ही सगळी नदीत जी चिखल असा नदीतलो तो सगळं त्याका चिकटान रावता करपांका. तसा प्रेशरच्या पाण्यान जर मारला तर सगळं चिखल निघान जाता. बघा, दुसऱ्या टोपात असत कराप असता, असा वरखाली वरखाली करून प्रेशरच्या पाण्यान जर धुतला तर त्याचा असा काळा पाणी निघता पूर्ण चिखल. आणि मग ते आपल्या टोपामध्ये उकडत ठेवायचे, का त्याचा काट तयार होता. आता आपण त्या उकडत ठेवूया. धुवून तर झालेले झाले ना पप्पा?
हम्म झाले, दोन झाले.
हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा किती काळा पाणी येईल. तो सगळं चिखल नदीतलं. तुला आमच्या आईन पेटवल्या ना, आणि टोपामध्ये हा ती कराप जे का साड म्हणतात त्याचे एक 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 टाकता. आणि पाणी टाकलं नाही,
होय, पाणी टाकूचा लागता.
थोडा पाणी टाकले ना म्हणजे वीस पंचवीस मिनटं झाली का त्याचा काट आतमध्ये उतारतला आणि मग ते फोडूक होय, बरोबर नाही?
काट येताला. हा.
या बघा ह्याच्यामध्ये काट तयार होता. आता बरोच वेळ झालो हा. पप्पा भांडा काढा आता वरचा. बघा बुडबुडे येतात म्हणजे काट तयार झालेला.
काल कालवाची साडत.
हे बघा बुडबुडे येतात म्हणजे काट तयार झाला. आणि ही करपा उकाडली आहेत. आता ही काढू होईना पप्पा, आता ह्याचा ह्याचा काट आपण ह्याच्यात ओतून घेऊया.
हम्म काढू बाई. हम्म.
हे बघा ह्या त्याचा काट तयार झालेला, सफेद सफेद दिसता त्या काट. या काटाचा काय करतात आई?
काटाचा सार बनवतात आम्ही.
ह्याच काटाचा सार ना.
हा.
हाताने.
तर ह्या जा करा बांधलेला त्या चुलीर उकडून झालेला, तर आता आमचे पप्पा फोडून दाखवतात. पप्पा कसे फोडताला दाखवा.
हं. ही आता व- उकडलेली आहेत कालवाची साडा. आता ही काय काय उकडून अ, उगाळलेली आहेत, म्हणजे काय काय फोडूची नाही लागणार. आता हे बघा, हां, हे आपण हे असं काढला याच्यातला मासूट येत आहे बघा.
आपणच उघडली आहेत.
हे बघा. काय काय उघडली आहेत, काय काय फोडूची लागतली हे बघा.
म्हणजे ह्या पहिला ह्या म्हणजे ते चुलीर ठेवल्याच्या नंतर ही आपोआप उघडतात.
हं, हं, हे बघा, हे बघा, हे दुसरा हे उघडला आहे बघा. हे हां हां, हे असे अ, ह्या साडाक बरेच डोळे असतात.
जी नाही उघडली आहेत ती फोडूची लागतली.
हां, नाही उघडली ती फोडूची लागतात.
फोडा येता एक,
हे बघा, हे उघडलं आहे बघा.
म्हणजे एक ह्याच्यामध्ये तीन उघडली आहेत.
हां हं.
फोडा आता एक बघूया.
आता हे
फोडताना हाताबिताक लागणार नाही.
नाही, हे बघ, सांभाळून सांभाळून फोडूचं लागतं. हे बघ, केवढा मोठा मासोटा.
आता ही जी एवढी आहेत ती सगळी अशीच फोडूची लागतली आणि काय काय ओपन झालेली असतली, उघडलेली.
हां, असं.
चला आता मी पण येतोय फोडूक.
हं.
ह्या बघा मित्रांनो, जसं मी मागच्या व्हिडिओत म्हटलंय कालवाक मेहनत असता, तशी दोन तास झाले तरी अकडे अजून ही करपा फोडून झालीच नाही आहेत. एवढी माष्टा जमा झाली आहेत. एका मतात कालवा आणि ह्यो फोडून झालेलो त्याचो कचरो ह्याकडे आहेत. आणि ह्या बाजूक आमचे पप्पा बसले आहेत. पप्पा किती झाली? पप्पांनी एवढी फोडल्यानी आहेत, एवढा फोडून झालेला. पप्पांची सरली ताटातली. पप्पा आमचे लवकर बसलेले त्याच्यामुळे पटापट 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 काढल्यानी. ही कालवाची मेहनत असता. कालवा नदीत काढून घराकडे आणून ती अशी फोडून खूप मेहनत असता. जशी काल तुमका सांगून दाखवलं मी, पायाक जशी माझ्या कराप लागला तशी करपावं लागतात. आणि असं ही फोडूची मेहनत. आई दमलं बरीच फोडलं मला. तर ही आता आम्ही जी करपा आणलेलो साड, ते आता पप्पांनी आणि आईने फोडून त्याच्यासून एवढी कालवा बाहेर काढल्यानी आहेत. आता पुढे काय करूचं आई?
पुढे या काठ घालून
ह्या काठ त्याचाच जा पाणी घालून आम्ही उकडवलं चुलीवर, त्या काठ त्याच्यात घालून परत काय ते धुवायचे.
त्याच्यात धुवायची. त्यात कच येतात ती बुतूर कच, अशी कच येतली ती धुवायची.
म्हणजे ही जी काढलास ती एका कच म्हणतात, बारीक बारीक,
हा, फोडताना फोडताना येता,
मग ती ते का लागान राहतं, ती अशी काटान धुवायची. काटानच खेका
नाही तर पाणी आणि धुतली तर चव जातलो,
कळशीतल्या पाण्यान किती नाही.
चव जातलो त्याचो.
चव रवा गोळी म्हणून त्याच काटान धुवायची
हा, ह्याच काटान धुवायची.
आणि दोन अशी वेगळी बाजू काढायची.
हा,
अशी किती वेळा धुवू होई?
कच नाही लागणार हाताक तसं धुवू काही कच ना त्याच्यात
म्हणजे तुका समजतली कस हा काय नाही ती,
समा अशी अशी करून समा
तरी दोन तीन वेळा धुवू होई ना.
दोन तीन वेळा धुवू.
ते गाळून घेतलं असं ह्याच्यात
भरपूर
दाखव.
कच माष्टा काढते.
ही रवली ती कच,
कसा
ही खाताना लागू नये म्हणून अशी
काढू कोई निरवून निरवून
निरवून काढू होय. काय म्हणते ते का निरवना,
निरवून निरवून
निरवणं.
निरवून अशी काढू.
तर आई ह्या काय मगाशी म्हणाला निरवना,
नि हा निरवलंय कारवा कालवा.
मग त्याच्यातली आता जी कच ती निघून गेली, आता तयार झाला करूक.
हा
तर आता ह्याच्यात काय
तेल,
तेल, त्याच्यानंतर
कढीपत्तो,
कढीपत्तो,
कांदो आणि लसूण ठेचलेली
ठेचलेली कांदो आणि लसूण.
लसूण.
ह्या आता कांदो झालो हा.
हा, ह्या वाटाप केलेला हिरव्या वाटाप, हिरव्या मिरचीचा, हिरवी मिरची, खोबरा, कांदो, लसूण, हळद आणि कोथिंबीर, धने याचा वाटाप.
आता ह्या आता हिरव्या वाटा बोलते ते का.
हिरव्या वाटाप, हिरव्या वाटपाची करू शकतो, लाल वाटपाची करू शकतो.
आता ह्याच्यात काय परत
याच्यात काट घालायचा थोडा.
या मगाशी इल्लेला काठ जे आम्ही उकडून घेतलं होते,
हा हा,
बरा दिसता.
आता थोडी याच्यात मास्टा टाकू बाई.
ही आता ह्या केलं होते,
हा, ह्याच्यात थोडी टाकायची
मीठ बीट लावची गरज नाही ना.
नाही, ते का आता आधीच मीठ असतात, ते खारट असतात.
आता ही किती वेळ आहे का?
बुडबुडे इले काय, रटमटला काय,
पप्पांच्या भाषेत रट म्हटला.
मग आता हे हा झाला काटाचा,
हा
काय म्हणते ते का
काट, कालवाचा काट,
कालवाचा काट. तर बघा आता आमचा कालवाचा काट तयार होता.
कोकमा आणि
आता काय रवला मीठ आणि कोकमा.
मीठ आणि कोकम.
तो ह्याका कालवाक मीठ नाही लावलं, मग ह्याच्यात टाकू गोया मीठ.
कालवाक मुळातच मीठ असतं.
आता ह्याच्यात मीठ टाकून कोकमा टाकली काय झाला.
शिजला का झाला.
आणि पुढचा काय करूया आम्ही, कांद्या टोमॅटो मधला सुक्या.
हा मीठ,
हम्म ह्याचा आम्ही आता कांदा टोमॅटोतला करूया. कोकम
कोकम,
ह्या ह्याच्यात पाणी आहे. हे काय कोकमा
कोकम
सोला.
सोला, गावची सोला, गावच्या भाषेत सोला. हे माष्टा, माष्टा भुतूर
पाच दहा मिनिटात आपला कालवाचा काट तयार झाला. आई
झाला. रटमटला शाप उंबळता कामा नये, उंबाळला काय ता चव त्याची गेली.
ते चव चव गेली.
उंबळवता नाही झाला.
आता ह्या रेडी आहे.
हे रेडी. भाताबरोबर खाऊक मस्त, उचलून पिऊ.
चला आता ह्यो कांदो टोमॅटो आणि हय उरलेली माष्टा कालवा
हा सुक्या सुकी भाजी.
त्याच्यात सुक्या करूया ना.
हा कांद्या टोमॅटोवर.
हय कांदो आणि टोमॅटो घेतलं आणि काय कढीपत्तो ह्यो ना,
हा कढीपत्ता
कढीपत्तो काढतोय रात्रीचो काढू, मग अशी काढून नाही ठेवलं.
वापरलं याच्यात वरचं काढायचं ते हे दाखव.
हे बघा आमचो गावठी कढीपत्तो वासव छान हा. ताई आता काय सुक्या करूया ना,
आता कालवाचा ओके कांदा टोमॅटोवर
कालवाचा सुक्या. आता काय टाकतं तेल,
तेल.
त्याच्यानंतर कढीपत्तो,
हम्म तापला की कढीपत्ता, लसूण नसली तरी चालता.
ह्याच्यात लसूण नको.
कढीपत्ता.
पुढे
कांदो भाजून घेऊ थोडं.
कांदो,
चार कांदे कापले,
एका चार कांदे लागले.
चार नुसती वाजतात ना ती, चार होई कांदे.
हम्म
दोन माणसांका पुरा पुरा खोयाचा.
कांदो भाजून झाल्यावर टोमॅटो
हा,
आणि नंतर कालवा
मसालो घालू करू.
मसालो. हम्म. कांदो झालो भाजून,
हो, कांदो गुलाबी झालो.
आता टोमॅटो.
टोमॅटो एक
आग जास्त झाली काय?
काढलंय.
हम्म. आता काय टाकतेलं?
भांड भाजू काय ना
मालवणी मसालो
मसाला एक चमचे.
ह्यो तोच ना भाजको,
हो, मालवणी मसाला
भाजको वेगळो,
तोच भाजकोच भाजकोच मालवणी म्हणतात ते का.
भाजको मसालो, भाजको मालवणी मसालो. आणि आता त्याच्यात
मास कालवा, कालवाक माष्टा पण म्हणतात.
माष्टा मुळ्याची ना,
ही माष्टाच ती.
पण ही मुळ्याची काय आणि कालवाची काय दोन्ही एकसारखीच दिसतात.
हा, माष्टाच ती.
एका शिजाक किती वेळ?
ही काय दहा मिनिटात शिजते. थोडा काट होतो काय
ह्याच्यात काठ,
हा, शिजाक नको.
या जरासा रवलेला काठ
हा, हा थोडा ह्याच्यासाठी काट ठेवलेला होता.
भाजीसाठी.
हा
त्या काठी काठ जा त्या पाण्यात शिजतले.
हा
तर मित्रांनो अशी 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 कालवाची कांदा टोमॅटोतली भाजी.
हा,
तर मित्रांनो तुम्ही अशी कांदा टोमॅटोतली भाजी कधी केलाच काय?
एकदम
आणि या असा काठ तर कमेंट तर कमेंट करून नक्की सांगा कसा झाला.
टेस्ट.
आता आता आम्ही थोड्याच वेळात खाऊक घेतो. या काय मीठ,
हा, थोडा मीठ,
चवीपुरता मीठ आणि सोला,
कोकम सोला ही पेस्ट
चार पाच सोला का आपली भाजी
तयार.
तयार.
सुकी भाजी, कालवाची सुकी भाजी
चला यावा मित्रांनो, कालवाची सुकी भाजी
टेस्टी लागतं एकदम.
आणि कालवाचा काट पिऊ केव्हा. तर मित्रांनो आमची कालवाची भाजी आणि काट तयार आहे, आम्ही जेवूक घेतो. आणि आजची आवशीची रेसिपी तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.